माझं असं मत आहे की लोक प्रभाग 12मध्ये Mahayuti चं जे पॅनल आहे ते निश्चितपणानं बहुसंख्य मतांना निवडून द्या. प्रशासकानं शून्य काम केलेलं आहे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. खरं ही वस्तुस्थिती आता kolhapur च्या जनतेनं उघड्या डोळ्याने बघितलेली आहे. आरोग्याची सुविधा असेल, हॉस्पिटल्स असतील, ह्याच्यावरती शून्य खर्च करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यामध्ये 10च्या 10 आमदार हे Mahayuti चे आहेत, परंतु शेवटी एकजूट होऊन या ठिकाणी लढणं गरजेचं होतं. चारीचे चारी सीटा निवडून येतील याच्यामध्ये काही शंका नाही. भाजप आमचा मोठा भाऊ म्हणून मुश्रीफ साहेबांनी सांगितल्यामुळं आम्ही छोट्या भावाच्या भूमिकेमध्ये आम्ही स्वीकारलं आहे. निश्चितपणानं आमची आता Mahayuti अतिशय भक्कम झालेली आहे. थोड्या जागा कमी जास्त झाल्या, परंतु शेवटी एकजूट होऊन या ठिकाणी लढणं गरजेचं होतं. कारण महानगरपालिकेमध्ये Mahayuti ची जर सत्ता आली तर राज्यामध्ये या ठिकाणी फडणवीस सरकार आहे, Mahayuti चं सरकार आहे आणि केंद्रामध्ये देखील Mahayuti चं सरकार आहे. आणि मग kolhapur ची प्रगती करायची झाली तर निश्चितपणानं Mahayuti चे उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे, जेणेकरून आम्हाला कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी आणून या शहराचा विकास करण्यामध्ये या ठिकाणी हातभार लागेल. आणि जर विरोधातले आले तर बऱ्यापैकी परिणाम होऊन जातं. या जिल्ह्यामध्ये 10च्या 10 आमदार हे Mahayuti चे आहेत आणि म्हणून Mahayuti आता या ठिकाणी नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली चंद्रकांत दादा असतील, पालकमंत्री आबिटकर साहेब असतील, खासदार धनंजय महाडिक साहेब, आमचे आमदार क्षीरसागर साहेब, आमदार अमल महाडिक साहेब आणि इतर सर्वच नेते या सर्वांनी मिळून या ठिकाणी Mahayuti भक्कम केलेली आहे. प्रभाग 12मध्ये मागच्या वेळा देखील माझा प्रभाग 33 नंबरचा होता आणि ते आई महालक्ष्मीच्या नावानं होतं, महालक्ष्मी मतदारसंघ असं नाव होतं त्याला. तर त्या ठिकाणी आई अंबाबाईंनी आशीर्वाद माझ्या आईला दिलेलं होतं आणि 2015मध्ये बहुसंख्य मतांनी माझी आई सौ हसीना श्रीमती हसीना बाबू फरास ह्या निवडून आल्या आणि मग आम्ही प्रचंड काम केलेलं आहे गेली 10 वर्षे. तसं तर आमची मुदत 5 वर्षांनी संपली होती, परंतु आमचा त्या ठिकाणी प्रत्येकाशी घरोब्याचा संबंध आहे, प्रत्येकाच्या घरातला एक सदस्य म्हणून मला त्या ठिकाणी मान आहे आणि म्हणून ती 10 वर्ष अखंडित सेवा त्या लोकांची मी केल्यामुळं माझ्यासोबत असणारे माझे पॅनलचे सर्वच लोक निश्चितपणानं Mahayuti चे चारीचे चारी सीटा निवडून येतील याच्यामध्ये काही शंका नाही. कारण आम्ही छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा घेऊन खऱ्या अर्थानं अजितदादांच्या नेतृत्वाखाली या राज्यांमध्ये काम करत असताना आम्ही प्रत्येकाला, प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून कोरोना असेल त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये अतिशय वाईट परिस्थिती असताना मी रस्त्यावर उतरून काम करणारे कार्यकर्ता आहे. प्रत्येक नागरिकाच्या आपल्या आईवडिलांप्रमाणे, आपल्या भावांप्रमाणे, आपल्या बहिणींप्रमाणे काळजी घेतलेली होती, ती जाण लोकांना आहे. पुराच्या काळामध्ये 15-20 दिवस पाणी पुरवठा बंद होता, त्या काळामध्ये देखील मी, माझा भाऊ, आमचे पूर्ण परिवार टँकर घेऊन त्या ठिकाणी लोकांना पाणी पुरवठा करून त्यांची ताण भागवायचं काम केलेलं आहे. आणि मग ही लोकं कसं विसरतील? त्यामुळं माझं असं मत आहे की लोकं प्रभाग 12मध्ये Mahayuti चं जे पॅनल आहे ते निश्चितपणानं बहुसंख्य मतांना निवडून द्याल. नाही, असं ठीक आहे. आता आपल्याला काय आहे, शेवटी भाजप आमचा मोठा भाऊ म्हणून मुश्रीफ साहेबांनी सांगितल्यामुळं आम्ही छोट्या भावाच्या भूमिकेमध्ये आम्ही स्वीकारलं आहे. परंतु ठीक आहे, Mahayuti म्हणून ज्यावेळेला एकत्रित येतो शेवटी आमचा उद्देश एकच आहे की या शहराचा विकास, शहर या ठिकाणी आपलं सौंदर्य वाढलं पाहिजे, शहरामधल्या अनेक ज्या अडचणी आहेत ते दूर झाल्या पाहिजे आणि ते Mahayuti शिवाय होणार नव्हतं. त्यामुळं आम्ही पण थोडं दोन पाय मागं एवढ्यासाठी गेलो की आपल्याला शहर प्रगतीपथावर न्यायचं आहे, शहराचं कल्याण करायचं आहे आणि आई अंबाबाईचं तीर्थक्षेत्र विकास आराखडा या महाराष्ट्र नव्हे तर भारत देशामध्ये सुंदर होईल अशा पद्धतीचं काम करायचं आहे. निश्चितपणाने या 5 वर्षाच्या प्रशासकाच्या काळामध्ये kolhapur मागं गेलं. kolhapurच्या रस्त्यांच्याकडं लक्ष नाही, या ठिकाणी ड्रेनेज सिस्टमकडं लक्ष नाही, वॉटर सप्लाय, आपली सगळी यंत्रणा चांगली असून मॅनेजमेंट शून्य असल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा होत नाही. आणि खरं तर आम्ही नगरसेवक असताना अनेक वेळा असं यायचं की नगरसेवकांच्या आडमुठपणामुळं शहराचा विकास थांबला. खरं ही वस्तुस्थिती आता kolhapurच्या जनतेनं उघड्या डोळ्याने बघितलेली आहे. शेवटी नगरसेवक म्हणजे आपल्या घरचा माणूस असतो आणि ते आपला आवाज म्हणून त्या ठिकाणी kolhapur महानगरपालिकेमध्ये जात असतो. आज जर बघितलं तर प्रशासकानं शून्य काम केलेलं आहे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आमच्या मतदारसंघांमध्ये आजही आम्ही नगरसेवकप्रमाणे त्या ठिकाणी विकास निधी आणून आम्ही कामं लोकांची करून देऊन त्यांच्या अडचणी सोडवतो. परंतु एक सांगावं लागेल की प्रशासक म्हणून kolhapurच्या स्वनिधीतनं महानगरपालिकेच्या शून्य पैसे मिळालेले आहेत. ठराविक एक 2, 4, 10 मतदारसंघांना मिळाले असतील, परंतु जे बजेट केलं जातं आहे त्या बजेटमध्ये रस्ते असतील, ड्रेनेज असेल, वॉटर असेल, आरोग्याची सुविधा असेल, हॉस्पिटल्स असतील, ह्याच्यावरती शून्य खर्च करण्यात आलेला आहे. प्रभागांमध्ये कोणताही निधी या प्रशासकांकडून गेलेला नाही आणि त्यामुळे हे 5 वर्ष फेल गेलेले आहेत. पुन्हा आम्ही त्या जोमाने ताकदीनं या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी आज उमेदवारी अर्ज भरला. येणाऱ्या काळामध्ये एक 2-4 महिन्यामध्ये हे सर्वच नगरसेवक जे निवडून येतील त्यापैकी जे काम करणारे लोक आहेत, ज्यांना निवडून देणार, ती चांगल्या पद्धतीने या नागरिकांची सेवा करतील.